नाशिकच्या आडगाव परिसरातील सामाजिक कार्यकर्ते विशाल उर्फ बंटी कोळी यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश केला.
तुषार पाटील, निलेशजी मोरे, तसेच महिला आघाडीच्या स्वातीताई पाटील, शोभाताई देवी.
यावेळी सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशाल उर्फ बंटी कोळी हे गेल्या पंधरा वर्षांपासून शिवगर्जना प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी कामं करीत आहे. नाशिक महानगरपालिकेच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीत त्यांनी मनसेकडून उमेदवारी देखील केली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर विशाल कोळी यांच्या प्रवेशामुळे आडगाव परिसरात ठाकरे गटाची ताकद वाढणार आहे. विशाल कोळी यांच्यासोबत पोलीस बॉईज मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रशांत आहेर, मुकेश माळोदे, शब्बीर शेख, केतन धीवर, सतीश खोडके, अमोल पवार, संदीप केंदाळे, आदित्य खळसे, सौरभ शेलार, प्रवीण बाविस्कर, पवन वाघचौरे आदींनी प्रवेश केला. महाविकास आघाडीनं दिलेला उमेदवार राजाभाऊ वाजे यांना आम्ही प्रचंड बहुमतांनी निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं विशाल उर्फ बंटी कोळी यांनी यावेळी सांगितलं.
आज उद्धव ठाकरे गटामध्ये आपण प्रवेश केलेला आहे, काय सांगता?
मी आज अ, महाविकास आघाडी उद्धव ठाकरे गटामध्ये आज अ, सन्माननीय महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत पंचवटीमध्ये जो जनसंवाद मेळावा लावला होता, त्या जनसंवाद मेळाव्यामध्ये आमच्या वृंदावननगर परिसरातील तसंच प्रभाग क्रमांक दोनमधील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही जाहीर प्रवेश अ, केलेला आहे. तसेच सन्माननीय राजाभाऊ वाजे यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व परिसरातील माझे मित्रबांधव प्रभाग क्रमांक दोनमधून जास्तीत जास्त मतदान सन्माननीय राजाभाऊ वाजे यांना पडेल याची ग्वाही देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती लोकांनी प्रवेश केला आपल्या?
माझ्यासोबत अ, आमच्या परिसरातील पन्नास ते साठ कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मी दोन हजार सतरामध्ये प्रभाग क्रमांक दोनमधून मनसेची एस टी प्रभागामधून निवडणूक लढवली होती. माझ्या परिसरातील सर्व माझ्या मित्रपरिवाराने आज महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करून सन्माननीय राजाभाऊ वाजे यांना विजयी करण्याचं ध्येय आम्ही राखलेले आहे.
एम एन भारतसाठी संदेश केदारे, पंचवटी, नाशिक.